Audio Jungle. Audio Jungle.
अर्धा शंभरला अर्धा, शंभरला अर्धा. जवारी लसूण घ्या, शंभरला अर्धा. जवारी लसूण घ्या, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा. लसूण घ्या, शंभरला अर्धा. लसूण घ्या हो, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा. जवारी लसूण घ्या, शंभरला अर्धा. अर्धा, शंभरला अर्धा. जवारी लसूण घ्या, शंभरला अर्धा. जवारी लसूण घ्या, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा. लसूण घ्या, शंभरला अर्धा. लसूण घ्या हो, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा. जवारी लसूण घ्या, शंभरला अर्धा. घ्या व लसूण घ्या, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा. जवारी लसूण घ्या, शंभरला अर्धा. जवारी लसूण घ्या, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा. लसूण घ्या, शंभरला अर्धा. लसूण घ्या व शंभरला अर्धा, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा. जवारी लसूण घ्या, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा. जवारी लसूण घ्या, शंभरला अर्धा.
आता काय आपलं बघायचं.
घ्या व लसूण घ्या, शंभर.
शंभर रुपये अर्धा किलो.
हा, नमस्कार. Satyavijay News मध्ये आपले स्वागत आहे. तर आम्ही तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आमच्या इथं सत्तर फूट रोड चौकामध्ये चारशे रुपये किलो, काही ठिकाणी तीनशे, काही ठिकाणी साडेतीनशे, चारशे असं विकतात. तुम्ही दोनशे रुपये किलो आज लसूण विकायला लागला, म्हणजे काय, म्हणजे नेमकं तुम्हाला कसं काय परवडतं आहे?
सर, कसं आहे माहीत आहे का, आपलं सेल जास्त आहे, मार्जिन कमी आहे.
हां.
आणि आता या पहिला दिवसच नाही माझं विकण्यासाठी.
हां.
तर पाच सहा पाच ते सहा दिवस झालं मी हे भाव देतो.
हां हां हां. अच्छा.
प्रत्येकजण चारशे रुपये विकत आहे. तुम्ही म्हणल्यासारखं कुठं साडेतीनशे आहे, कुठं अडीचशे काहीतरी म्हणलं असलं विकायला येतं.
हां. हां हां हां.
मग आपण बाजार तोडून विकालो, आपलं सेल जास्त आहे.
हां हां.
ह्या यासाठी मार्जिन कमी आहे, सेल जास्त आहे आपलं.
अच्छा.
आणि आपण कसं जास्त मार्जिन ठेवत नाही.
बरं.
जास्त करून लोक कसं मार्जिन जास्त ठेवतात.
म्हणजे ग्रा ग्राहकांना जास्त लुटत नाही तुम्ही.
हां, म्हणतो ना, मार्जिन कमी आहे, सेल जास्त.
म्हणजे ग्राहकांना लुटायचं काम तुमच्याकडं करत नाही.
कमी योग्य भाव, योग्य दरात आपण द्यायला.
योग्य भावामध्ये तुम्ही देता. हां, योग्य भावामध्ये.
मार्जिन कमी ठेवून ना व्यापार करायला आपण.
काही काही ठिकाणी लूटमार असं जास्त पैसे घेते ती. काही काही ठिकाणी काय होतं, साडेतीनशे, चारशे मनाला येईल तसं भाव लावते ती.
मनाला येईल तसं भाव लावतो.
मग तुम्ही जसं आता दोनशे रुपये किलो विकायला लागला, म्हणजे शंभरला अर्धा किलो.
दोनशे रुपये किलो आपण द्यायला. शंभर रुपये अर्धा किलो.
धन्यवाद साहेबा, तुम्ही योग्य भाव विकायला लागल्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि आभारी. आणि असंच तुम्ही ग्राहकांना मदत करा बस.
नमस्कार, Satyavijay News. आपण सत्य बघावे. लसूण हा बघा, गावरान जव गावरान ज्वारी लसूण आहे, फक्त दोनशे रुपये किलो, फक्त दोनशे रुपये किलो. हा लसूण तुम्हाला कंबार तलाव विजापूर नाका, कंबार तलाव विजापूर नाका अपना सुपर बाजार समोर एक व्यापाऱ्याने आपल्या योग्य भावात आपल्या योग्य भावात लसूण विक्री करत आहे. हा व्यापारी एक नंबर इमानदारी सत्य सांगितला, त्याचे सत्य तुम्ही बघू शकता. फक्त तुम्ही त्यासाठी एक विचार करा, हेच लसूण हेच लसूण सत्तर फूट रोड मार्केट, सत्तर फूट road M I D C road, सत्तर फूट रोड मार्केट हा बाजारामध्ये लसूण चारशे रुपये किलो भेटत आहे. चारशे रुपये किलो लसूण इथं विकत आहेत सत्तर फूट रोडला. हेच लसूण फक्त कंबार तलाव विजापूर नाका अपना सुपर बाजार समोर दोनशे रुपये किलो, म्हणजे इकडं चारशे तिकडं दोनशे, म्हणजे आसमान धरती फरक, एवढे भावाचे चढ उतार चाललेला आहे. काही फक्त दोन ते चार किलोमीटर एवढंच अंतरावर ह्या लसूणचे अंदाजा तुम्ही ओळखून घ्यावे आणि या ठिकाणी अतिक्रमणक अधिकारी महानगरपालिका लक्ष द्यावे. एक तरी अतिक्रमण करून बसून व्यापार करायचे, दुसरी गोष्ट ग्राहकांचे लूट, गरीब कष्टकरी कामगार, यंत्रमाग कामगार, बिडी कामगार, या ठिकाणी कष्टकरी कामगार, बांधकाम करणारे मिस्त्री, गवंडी भरपूर प्रमाणात या गरीब वस्ती आहे तिकडं आजूबाजूला सगळे, यांचे लूट मोठ्या प्रमाणात इकडे व्यापारी करतात. उलटसुलट व्यापारी ग्राहकांना दमदाटीची भाषासुद्धा करतात कधीकधी. आणि यांना एवढे का एवढे का डबल टिबल रेट विकतात, याचे कारण काय? अतिक्रमण लोकांना काही देतात का, याच्यावर शंका व्यक्त केले जात आहे. अतिक्रमणक साहेबाला काही मिळत आहे का? मलई मलई देण्यासाठी हे पैसे वसूल करतात का ग्राहकाकडून, ह्यामध्ये शंका व्यक्त होत आहे. अतिक्रमणक साहेबाला मोठ्या प्रमाणात मलई मिळत आहे, यामुळे हे लोक डबल रेट विकतात. दोनशेचा माल चारशेला. फक्त कंबर तलाव विजापूर नाका अपना सुपर बाजार समोर हाच लसूण दोनशे रुपये किलो दिलेला आहे, तर इथं सत्तर फूट रोडला चारशे रुपये किलो का? अतिक्रमण साहेबाला मलई द्यावे लागते, त्यामुळे हे सगळं चाललेलं आहे. ग्राहकांचे लूट, गरीब कामगारांचे लूट, गरीब ग्राहकांचे लूट, हे सगळं बंद झाले पाहिजे. कळकळीची विनंती, अतिक्रमण साहेबांनी इकडं लक्ष दिला पाहिजे. असे व्यापारी करणाऱ्या लोकांना इथं अजिबात उभारायला द्यायचं नाही. जो योग्य भावात विकते त्याच माणसाला सत्तर फूट रोडला व्यापार करण्यासाठी सहारा द्यावे, नाहीतरी अन्यथा तुमच्यावर कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेबांना आम्ही भेटून निवेदन देऊ. महानगरपालिका आयुक्त मॅडम यांना कळकळीची विनंती आणि अतिक्रमण विभाग अधिकारी यांनासुद्धा कळकळीची विनंती आहे. तुमच्यावर योग्य ते कारवाई होणार साहेब, शंभर टक्के होणार. असे लूटमार लोकांना जर तुम्ही ठेवून तुमचे गबाळ गुंडाळायचे विचार करत असेल तर. जय हिंद, जय महाराष्ट्र. Satyavijay News, मल्लय्या स्वामी, सत्यमेव जयंती. जय हिंद.
अर्धा, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा. ज्वारी लसूण घ्या, शंभरला अर्धा. ज्वारी लसूण घ्या, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा. लसूण घ्या, शंभरला अर्धा. लसूण घ्या हो, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा. ज्वारी लसूण घ्या, शंभरला अर्धा, अर्धा, शंभरला अर्धा. ज्वारी लसूण घ्या, शंभरला अर्धा. ज्वारी लसूण घ्या, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा, शंभरला अर्धा. लसूण घ्या, शंभरला अर्धा. लसूण घ्या हो, शंभरला अर्धा.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.